मथुरच चाललंय खायचं, मस्ती करून दमलाय आता. आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपल्या मथुरचा पोरगा बघा किती भांडतोय आणि मथुर सारखाच झालाय. ए कसं गुंड्या संग भांडतोय, काय गुंड्याच्याच माग पळतोय, गुंड्या त्याला चिडवतोय. हम्म हा होतंय की लांब. हा गुंडा बाय नाही नाही तिकडे थोडं घे की बाबा, घेतोय का तुझ्या माग? पळतोय ना असं उडी माराय शिकव त्याला, उडी माराय. होय मथुर, छोटा मथुर. ए ए गुंड्या, अरे गुंड्या तुझ्या बघते इकडे बघ बघ की कोण आहे. गुंड्यावर पिक्चर धरलाय त्यानं. कसं करतोय गुंड्याला. अयो मारला गुंड्याला. असं सोड की माग पुढून कर की गुंड्या आता तो असा. उडी माराय शिकव. के उडी मारायला. गुंड्याची मस्ती चालली आहे मथुर संघ. बाप जा साप बेटा वर मार की वर, उडी मारायच लाव की उडी मारायला नाही मारत, नाही उडी मारत. गुंड्या तुटून पडते.
तसं नाही रे. हे घे, दमला त्यो. आई पिते दूध. ओय ओय, काय होतंय तुला? नुकट्या. ओय, हे कोण आहे बघ, कोण आहे हे? कोण आहे हे? मत्तर आमचं कुठे गेला मत्तर? त्याला इकडं आण रे. नाकवायचं. काय होतंय तुला? अय, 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 मत्तर काय होतं ते? गुंड्या तुझ्याकच बघतोय या. बाळ नाही मारायचं. अरे नको मारू. <laughs> गुंड्या त्याला पिसळ त्यामुळं गुंड्यावर लय डाव ठेवलाय. हे आमचं बाळ हुशार आहे. घ्या गुंड्याची चालली मस्ती. चला बाय बाय गुंड्या, कर बाय. कुठे गेला दिसला नाही गुंड्या. असं त्याला उडी मार, पोटू काढू पण एक.